शंख शिंपलं.
गुगल नाही.
गावणे साहेब, दाखवा खेकडा मस्त.
भारी कलर बाजरा डिझाईन असते.
<laughs>
डिझाईन कोण करते याच्यावर?
आणि मित्रांनो, आपण आलेलो आहोत हर्णे बीचच्या जवळच असा एक छोटासा बीच आहे, जबरदस्त असं बीच.
बघतोय ते बाहेर काढलं.
काय
जाऊया की? आणि संदीप गावना साहेब आणि लाटा, समुद्र किनारा, सुंदर असा समुद्र किनारा, जबरदस्त असा छोटासा बीच पण मस्त आहे.
पाठीमागे दिसते. ती हाय त्या
तर मित्रांनो, बाय बाय, भेटूया परत अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.
करा कष्ट.